ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
माढा लोकसभा मतदारसंघासाठी दोन मोहिते पाटील यांनी केले उमेदवारी अर्ज दाखल. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. माढा लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीसाठी महाविकास आघाडीतील शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. यावेळी त्यांच्यासोबत जयसिंह मोहिते पाटील, बळीराम काका साठे, सुरेश हसापुरे आदी उपस्थित होते. तसेच धैर्यशील मोहिते पाटील यांनी देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांच्या पार्टीकडून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांच्या समवेत अर्ज भरताना करमाळ्याचे माजी आमदार नारायण पाटील, सांगोल्याचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्यासह उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे अनिल कोकीळ यासह शीतलदेवी मोहिते पाटील उपस्थित होते. विशेष म्हणजे धैर्यशील मोहिते पाटील हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून अधिकृत उमेदवार आहेत. मात्र माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचा उमेदवारी अर्ज हा पूरक म्हणून भरणार असल्याची माहिती समोर येत आहे. विशेष म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघासाठी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्या विरोधात भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यात जोरदार सामना होत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.